हा जो या ठिकाणी रस्ता आहे, या रस्त्याला पाणी आहे आणि इथं जो जुना पूल होता तो सुद्धा पूलसुद्धा राहिलेला नाही आहे. आता जो पाऊस होतोय, पावसामुळे पाणी येतंय, ही कधीपासूनची अशी परिस्थिती आहे, काय वाटते?
गेले एक आठ दहा दिवसापासूनची परिस्थिती अशी, आम्हाला कोणालाच इथून जाता येत नाही. आमची लहान मुलं आहेत, ही सर्व आहे ना शाळेत जाणं येणं बंद आहे. आम्हाला आहे ना कडेवरती घेऊन आहे ना मुलं इकडं रो वड्याच्या पलीकडे काढावं लागतात, मग त्यांना शाळेत पाठवावं लागतं.
इथे एक पूल होता, तो पूल पण वाहून गेला होता. ही कधीची घटना आहे, काय झालं होतं?
बावीसला गेलं होतं. बावीसला ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस हा पूल वाहून गेला होता दोन हजार बावीसच्या साली. आणि आता हे पूल गेल्याच्या नंतर ही अशीच परिस्थिती क कंटिन्यू दरवर्षी पावसाळ्यात ही असंच चालू राहते.
हा जो खड्डा आहे, तुम्ही आता कधी काढ टाकली, अंदाजे किती खोल, हा फूट किती फूट खोल असला खड्डा?
कमीत कमी हा पाच फुटाच्या आसपास आहे, पाच फूट खोल खड्डा आहे. का मग आम्ही ना बाजूने ना जाऊन येऊन जाणं येणं आमचं चालू आहे. कारण
आत आता जरा कमी पाणी आहे, पण जर इथं पाऊस झाला, पाणी ओढ्याला आलं तर काय परिस्थिती असते?
तर कमीत कमी कमरे एवढं पाणी असतं, एवढं इथं या ठिकाणी कमरे एवढं पाणी असतं. क आम्हाला जाणं येणं पण बंद होतं. आम्हाला क कधी कधी ना जर जास्त पा पाऊस जर जा असला, पाणी जर असलं तर आम्हाला आहे ना समजा रात्री रात्री अपरात्री कोणी जर कामावरनं याच्यावरनं बाहेरून आलं तर आम्हाला तिकडंच थांबावं लागतं. आमचे इथं हे पा पोलीस पाटील आम्ही त्यांच्या इथंच मुक्काम करतो भाऊ.
दुसरा पर्याय रस्ता नाही की काय?
नाही, इथं पर्याय रस्ता नाही आहे, तिकडनं आहे परंतु तिकडं तिकडनं येणं जाणं शक्य नाही. पर्याय रस्ता म्हणजे पाऊल वाटे, परंतु तिकडनं येणं येणं कारण जास्त म्हणजे त्या ठिकाणी गवत वगैरे हे, त्याच्यामुळं
सध्या इथून तुम्हाला रस्ता नाही आहे तर शेतीमालाची वाहतूक कशी केली जाते?
शेतीमालाची वाहतूक इथून ज्यावेळेस हे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने जाणं, रस्ता नसला नसल्यामुळे मग पलीकडनं तिकडचा माल तिकडनं काढायचा, इकडचा माल मग इकडच्या शेतातून ह्या शेतात, त्या शेतातून ह्या शेतात असा माल काढावा लागतो आम्हाला.
काय एकंदर तुमची मागणी असणार आहे?
आम्हाला इथं आहे ना एक पूल पाहिजे, म्हणजे साखव पूल, साखव पुलाची मागणी आहे आमची.
इथं ओढ्याला भरपूर पूल येत पूर येतो. पुरात पूर आल्याच्यानंतर पोरांना शाळेत जाण्या येण्यासाठी प्रॉब्लेम होतो. आम्हाला पूर आला का घरीच घरातच बसावं लागतं, गावात जायचं यायचं सगळं बंद होतं. त्याच्यामुळे आम्हाला इथे एक पुलाची व्यवस्था केली पाहिजे जाण्या येण्यासाठी.
मुलांना शाळेत आता जातात का मुलांनी, काय परिस्थिती?
आता जातात, उ करेडेवर घेऊन जावं लागते, कडेवर घेऊन.
दोस्त, जर पाऊस सुरू झाला, आता सध्या पाऊस उघडलाय, जर पाऊस सुरू झाला, पाऊस जर चालू असला तर इथं ओढ्याला किती पाणी आणि काय परिस्थिती असते?
पाच सहा फुटापर्यंत पूर येतो डायरेक्ट वरनं खाली. त्याच्यामुळे पोरं मग शाळेत जाती नाही, घरीच असतात.
या ठिकाणी रानदेवी मंदिरापासून बांगरमाळ्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावर मेन ओढ्याला, मुख्य ओढ्याला पूल होता. एक दहा बारा पा वर्षापूर्वी आम्ही त्यावेळेचे पंचायत समिती सभापती स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांच्या माध्यमातून करून घेतला होता या ठिकाणी. पण दोन हजार बावीसला जी अतिवृष्टी झाली आपल्या जुन्नर तालुक्यात, पूर्व पट्ट्यात खूप अतिवृष्टी झाली, तेव्हा अतिवृष्टीमध्ये तो पूल वाहून गेला. त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी अतिवृष्टीचा जो कामांचा कामं ज्यावेळेस त्यावेळेस डिक्लेअर केली होती त्याच्यामध्ये आम्ही आम्ही ह्या पुलाचं काम त्याच्यामध्ये टाकलं होतं. त्यावेळेस आम्ही आम्हाला ते झेडपी सदस्यच नसल्यामुळं, प्रशासकीय झेडपी चालत असल्यामुळं प्रशासनाच्या वतीनं, त्याच्यामुळं माजी झेडपी सदस्य आदरणीय आशाताईंच्या कानावर घातलं. त्यांनी या ठिकाणी व्हिजिटसुद्धा दिली होती आणि त्यावेळेस ते अधिकारी म्हटले की अतिवृष्टीचा निधीच शासनाकडून आला नाही, कारण त्यावेळेस दोन हजार बावीसला सरकार बदली झालं होतं, नवीन सरकार असल्यामुळं तो निधीच आला नाही. त्याच्यानंतर ही तेवीसची गोष्ट आहे आणि चोवीसला पुन्हा निवडणुका लागल्या लोकसभा विधानसभेच्या, आणि चार सहा महिने असेच त्याच्यामध्ये गेले. आता आम्ही ह्या रस्त्याच्या ह्या ओढ्याच्या पुलाच्या संदर्भात बांगरवाडीतून जी ग्रामपंचायतच्या वतीनं आणि आम्ही ठराविक काही जणांनी मिळून जी विकास कामांची यादी आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे दिली आहे, त्यामध्ये दादांना आम्ही विनंती केली की आमचे दोन मुख्य पूल आहेत, एक बांगरमाळ्याकडे जाणारा खूप मोठी अडचण आहे, गंभीर परिस्थिती आहे, आता तुम्ही पाहिलेली, आणि त्याचबरोबर दुसरा जो पूल आहे आमच्याकडं पाटील वस्ती भानेमाळ म्हणून आहे बांगरवाडीच्या उत्तरेला, त्याही लोकांना अशीच परिस्थिती होती. तर दादांना मी तुमच्याही माध्यमातून आता सांगतो की दादा आपण लवकरच या दोन पुलांची आमची मागणी आहे ती लवकरात लवकर मा मार्गी लावा. त्याचबरोबर आम्ही जे विकास कामांची यादी दिली त्याच्यामध्ये दोन रस्त्यांची कामं मार्गी लागलेली आहेत. एक गौण खनिजमधून पंकज शेटकंशे यांच्या माध्यमातून बिचेरमाळ्याचा रस्ता जवळजवळ पूर्ण झालेला आहे आणि दुसरा रस्ता आहे पदईमाळा ते थडगे वस्ती, तो त्या रस्त्याचा आता लवकरच काम चालू होईल. पण दादा पुन्हा मी तुम्हाला विनंती करतो आहे की लवकरात लवकर आमचे हे दोन पूल हे प्राधान्याने घ्या, बाकीची कामं आमची नंतर करा. फक्त लोकांना घरी जाण्या येण्यासाठी, शेतातील माल काढण्यासाठी, आता एक तर शेतीचा सीझन चालू आहे, पुढील काळामध्ये महिना दोन महिन्यात कांदे काढणी चालू होईल, त्यावेळेस कांदा रोडला काढायला एकदम अवघड परिस्थिती होणार आहे. त्याच्यामुळं मी आपणास विनंती करतो आहे.
एकंदर किती लोकसंख्या इकडे राहत असेल लोक?
या ठिकाणी जवळजवळ एक दहा बारा घरांची वस्ती बांगरमाळ्याची, शंभर एक लोकसंख्या आस आहेच आहे.
शंभर एक लोकसंख्या आहे.
पण मेन म्हणजे लोकांचं जाणं येणं तर महत्त्वाचं आहे, पण लहान मुलांचं जाणं येणं अति अवघड होतं आहे आणि शेतीचा माल काढ, कारण आमचा जो बांगरवाडीचा परिसर आहे हा बहुतांशी शेतीवर अवलंबून आहे.
मुळात लहान मुलांचं शाळेत जाणं येणं शेतीवरच आहे.
सध्या अ, पाऊस नाही आहे, पाणी कमी आहे, पण पाऊस आठ आठ दिवस समजा चालू राहिले तर इथं काय परिस्थिती, किती किती पाणी येतं?
नाही नाही या लोकांनी बाहेर जायचंच नाही, घरीच थांबायचं, मुलांच्या शाळा पण बंद राहतात, अशी परिस्थिती असती. यावेळेस थोडा पाऊस झाला, पण ते एक दिवसाच्या मागच्या आठवड्यातल्या एक दिवस रात्रीची झिमझिम पाऊस जो झाला त्याच्यामध्येच ही परिस्थिती झाली. जर जोरा जोराचा वळवाचा जर पाऊस आणि अजूनही पावसाची शक्यता आहे, जर झाला तरी यांचं जाणं येणंच कुठं इथं, त्याच्यामुळं.
म्हणजे तिकडचा माणूस जर आला तर त्याने इकडे घरी यायचंच नाही, त्याने तेच कोणाच तरी घरा घरापाशी आश्रयाला थांबायचं.